मंगेश पाडगावकरांची एक कविता आहे, दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. ही कविता आपल्याला त्या कोवळ्या वयात घेऊन जाते जेव्हा दुनिया स्वप्नात रंगत जायची असते. मग त्या वयात होणारं प्रेमही अगदी हरवून जाण्यासारखं असतं. जातीपातीची कोणतीही बंधनं नाहीत, घरच्या कोणाचाही विचार नाही आणि घरच्यांच्या मर्जी विरोधात लग्नाचं आमिष मिळतं आणि मुलगी त्याला बळी पडते. काही वर्षानंतर जेव्हा आपली फसवणूक झाल्याचं तिच्या लक्षात येतं तोवर खूप उशीर झालेला असतो. मग फक्त कुढत आयुष्य जगणं हे त्या मुलीच्या नशिबी येतं. याच कोवळ्या वयातल्या कळ्या कळत नकळत खुडल्या जाऊ नयेत म्हणून सर्वात आधी उत्तर प्रदेशात love jihad विरोधात कायदा केला गेला आणि अशा मुलींना या कायद्याचं संरक्षण देण्यात आलं. दोन हजार वीस साली हा कायदा करण्यात आला. आता फडणवीस सरकारने love jihad कायदा राज्यात लागू केला जाईल अशी घोषणा केली. आता love jihad विरोधी कायदा करणारं महाराष्ट्र राज्य देशातलं दहावं राज्य असणार आहे. आज love jihad कायदा करण्यामागचं नेमकं उद्दिष्ट काय आहे आणि त्याच्या त्याचा मुलींना किंवा त्यांच्या परिवाराला काय फायदा होऊ शकतो या विषयावरती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बोलायचं आहे. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. ऑगस्ट दोन हजार सतरा साली केरळमध्ये नॅशनल कमिशन फॉर वुमनच्या त्यावेळच्या चेअरपर्सन रेखा शर्मा यांनी दावा केला होता की केरळमध्ये love jihad मोठ्या प्रमाणावरती आहे आणि केवळ हिंदूच नाही तर ख्रिश्चन महिलाही लव्ह जिहादसाठी त्यांनाही प्रलोभनं दाखवली जात आहेत, त्यांचं जबरदस्तीने धर्मांतरण होत असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. तपासाअंती एन I एने यात काही धागेदोरे असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर मग या घटनांना आळा घालण्यासाठी एक कायदा अस्तित्वात यावा अशी मागणी पुढे येऊ लागली आणि मग सर्वात आधी उत्तर प्रदेशात योगी सरकारनं love jihad विरोधात कायदा दोन हजार वीस साली आणला. देशात आत्तापर्यंत उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात, झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, ओरिसा आणि छत्तीसगड अशा नऊ राज्यांनी हा कायदा अस्तित्वात आणलाय आणि महाराष्ट्र हे दहावं राज्य असेल जो हा कायदा अस्तित्वात आणेल. आता हा कायदा काय सांगतो यावरती एक नजर टाकूया. पहा काय आहेत love jihad कायद्यातल्या तरतुदी. मुलीचा धर्म बदलण्याच्या उद्देशाने केलेला विवाह रद्द होऊ शकतो. ही गोष्ट सिद्ध झाल्यास दहा वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. जबरदस्तीने धर्मांतर केल्यास एक ते पाच वर्षांची शिक्षा आणि पंधरा हजार रुपयांचा दंड. महिला अल्पवयीन असल्यास किंवा अनुसूचित जाती जमातीची असल्यास तीन ते दहा वर्ष तुरुंगवास आणि पंचवीस हजार रुपये दंड. सामूहिक धर्मांतर करणाऱ्या संस्थांना तीन ते दहा वर्ष तुरुंगवास आणि पन्नास हजार रुपये दंड. लग्नानंतर धर्म बदलायचा असल्यास जिल्हाधिकाऱ्यांकडे दोन महिने त्याची आधी आगाऊ सूचना द्यायला लागेल. लग्न करताना कोणतीही जबरदस्ती करण्यात येत नाही हे त्या मुलीला सिद्ध करायला लागेल. त्यातही उल्लंघन आढळलं तर सहा महिने ते तीन वर्ष तुरुंगवास आणि दहा हजार रुपयांचा दंड होऊ शकतो. आता love jihad याचा नेमका अर्थ काय तो समजून घेऊया. हा शब्द दोन भाषांमधून आलाय. लव म्हणजे प्रेम आणि जिहाद. जिहाद म्हणजे एखादं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आपली ताकद पणाला लावणं असा जिहादचा अर्थ आहे. आणि love jihad म्हणजे एखाद्या विशिष्ट धर्मातल्या व्यक्ती दुसऱ्या धर्मातल्या मुलींना अडकवून प्रेमाच्या जाळ्यात फसवून त्यांचं धर्मांतर करतात, त्याला love jihad म्हणतात. The Kerala story हा चित्रपट सुद्धा लव्ह जिहादवर आधारित होता. आता येऊ मूळ मुद्द्यावर की यानं महाराष्ट्राला काय फायदा होणार.
महाराष्ट्रात अनेक अनुसूचित जाती जमाती आहेत. त्यांना पैशांचं प्रलोभन दाखवून किंवा इतर कुठल्या गोष्टीचं आमिष दाखवून त्यांचं धर्मांतरण केलं जातं. या गोष्टीला आळा बसेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा फायदा राज्यातल्या गरीब घरातल्या किंवा श्रीमंत घरातल्या सर्वच मुलींना होईल, ज्या अशा प्रकारे प्रेमाच्या जाळ्यात ओढल्या जातात. त्या मुलींचं समुपदेशन करणं शक्य असेल आणि जबरदस्तीने त्यांचं लग्न झालं असल्यास, त्यांचा विरोध असल्यास त्याची कस्टडी मुलीच्या वडिलांना मिळू शकते, जेणेकरून त्या मुली आपल्याला न्याय मिळावा यासाठी मान ताठ करू शकतात. देशात दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या पाच वर्षात love jihadचे मोठे आकडे समोर आले. गेल्या पाच वर्षात देशात चारशे love jihadची प्रकरणं उघडकीस आली आहेत. गेल्या पाच वर्षात कोणत्या राज्यात किती love jihadची प्रकरणं घडली आहेत तेही पहा. उत्तर प्रदेश एकशे पाच प्रकरणं, मध्य प्रदेश तीस प्रकरणं, केरळ तेरा प्रकरणं, हरियाणा तेरा प्रकरणं, दिल्ली बारा प्रकरणं, महाराष्ट्र नऊ प्रकरणं, बिहार चार प्रकरणं. आता ही उघडकीस आलेली प्रकरणं आहेत आणि यांचा देशातल्या मीडियानं यांच्या विरोधात आवाजही उठवला होता. नेमका आकडा म्हटला तर तो हिमनगाचा टोक आहे. काही परिवार तर आपल्या मुलींना मुस्लिम धर्म स्वीकारल्यानंतर तिला तिच्या परिस्थितीवरतीही सोडून देतात. अशा मुलींना आता love jihad विरोधी कायद्यानं लढायचं बळ मिळेल. तुम्हाला काय वाटतं, love jihad विरोधी कायदा अस्तित्वात आला तर राज्याला त्याचा फायदा होईल का? या कायद्यानं अनेक हिंदू मुली सुरक्षित होतील का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.